नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vivek Thakare, आपले कृषी मित्र Vivek Thakare या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर हरभरा पिकामध्ये आपला जर हरभरा हा 30 ते 35 दिवसाचा झाला असेल तर दुसरी फवारणी या ठिकाणी कोणती घ्यायची? तर हरभऱ्याच्या जास्तीत जास्त उत्पन्नासाठी आपण दुसरी फवारणी जी घेणार त्या संदर्भामध्ये मी या ठिकाणी तुम्हाला काही औषधी सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्यामध्ये जो सर्वात मोठा प्रश्न आहे मर रोगाचा, तर आपला हरभरा जर ह्या अवस्थेमध्ये असेल तर मर रोगासाठी आपण असे बाजारामधील तीन असे महत्त्वाचे जे बुरशीनाशक आलेले आहेत त्या बुरशीनाशकाचं मी या ठिकाणी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. तर पहिलं बुरशीनाशक आहे Defensa. Defensa हे बुरशीनाशक 40 ग्रॅम प्रतिपंपाला वापरावे किंवा दुसरं बुरशीनाशक आहे या ठिकाणी Matco Maxx. Matco Maxx हे बुरशीनाशक 25 ग्रॅम प्रतिपंपाचं या पद्धतीने वापर करावा किंवा तिसरं बुरशीनाशक आहे Ridomil Gold. Ridomil Gold हे बुरशीनाशक 50 ग्रॅम प्रतिपंप वापर करून किंवा ह्या तीनपैकी कुठले एक बुरशीनाशक आपण घेऊ शकता. तर दुसरा विषय आहे समस्या हरभऱ्यावरील अळी. तर अळीच्या नियंत्रणासाठी आपण Pressedo 16 ml प्रतिपंप किंवा रिमॉन हे 25 ml प्रतिपंप वापर करून आपण या ठिकाणी अळीचं नियंत्रण करू शकतो. आणि आपल्या हरभऱ्यासाठी जबरदस्त जर फुटवे आपल्याला घ्यायचे असेल तर आपण या ठिकाणी Biovita हे 50 ml प्रतिपंप वापर करून या ठिकाणी आपण हरभऱ्याचं योग्य पद्धतीने शेवटपर्यंत नियोजन करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पुढील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या कृषी मित्र Vivek Thakare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.